मामा, तुम्ही इथं आता किती दिवस झाला आलाय तुम्ही?
हं. तीन दिवस झाले, गुरुवारी आले.
तीन दिवस झालं. मग तुम्ही आता दूध बघायला आलाय, तीन दिवस झालं. किती किती लिटर दिलं काय काय?
अं, सकाळचं आठ आठ दिले.
सकाळी आठ आठ लिटर दूध आहे आणि संध्याकाळी
हो. संध्याकाळी सात साडेसात.
सात साडेसात लिटर दूध आहे.
हो.
बच्च्यासनी पाजून.
बत्तीस ठिकाणी.
हा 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 हा. तुम्ही आता मशीनवर दूध काढताना काय म्हशी कशा वाटल्या?
हा, चांगलं आहे का?
शांत आहेत, लाता बिता मारत नाहीत?
शांत आहे. नाही नाही, थोडं काढलं तसलं काय नाही.
हा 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 हा. आणि दुधाला तीन दिवस झालं समान आहेत काय, कमी जास्त नाही?
नाही नाही, डिफरन्स अजिबातच नाही, अजिबात.
अजिबात नाही. बरं बरं.
हो.
तुम्ही आता इथं आला वगैरे, तुम्हाला जेवणाची सोय, राहण्याची सोय वगैरे झाली का व्यवस्थित?
हा, उत्तम झाली सोय.
उत्तम झाली.
हा.
आता जरा शेतकऱ्यांना तुमचा पत्ता सांगाय की.
हा, माझं हा, श्री उत्तमराव राजाराम शिंदे, कोपर्डे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
खंडाळा तालुक्यात आणि सातारा जिल्हा.
खंडाळा तालुक्यात, जिल्हा सातारा.
आणि गावाचं नाव कोपर्डे.
कोपर्डे तांदूळ. हां, पण तांदूळण्याची गोष्टी आहे.
ओके ओके. हा हा हा. तुमचं वय किती आता?
माझं वय पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर आहे. हा हा. तुम्हाला मुलं?
मुलं दो दोन मुलं आणि तीन मुली.
हा हा.
मोठ्या मुली तीन.
काय करतात मुलं, काय करतात?
मुलं थो थोरला शेतीत आहे.
शेतीत आहे,
हां, आणि धाकटा कृषी विद्यापीठात आहे.
कृषी विद्यापीठामध्ये.
विद्यापीठात.
हा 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 हा. बरोबर आहे. आता मगाशी दूध म्हशीचं मोजलं किती? आठ लिटर झालं.
आठ लिटर चालली सकाळची सात सात हो.
आठ लिटर झालं. काल बी आठ लिटर झालं. संध्याकाळी साडेसात, सात साडेसात देतात आणि सकाळी आठ आठ लिटर दूध आहे.
हां, सकाळचे सहा सहा विश्रांती तीन तास.
बरोबर आहे. हा हा हा.